तर तुम्ही नक्की पापड करून बघा, याला काही वेळ लागत नाही, झटकीपट होतात. रात्रीचे शाबूस तांदूळ भिजवले की सकाळी पटापटा होतात आणि इडली पात्रामध्ये तर लगेच होतात. ज्यांच्याकडे इडली पात्र नसेल ते वाट्यांमध्ये, डिशमध्ये पण वाफवून घेऊ शकता, चाळणीमध्ये, जसे आपण मोदक उकडतो तसं. ते बघा किती सुंदर दिसतं. नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी ना शाबूस तांदळाचे वाफेवरचे पापड बनवून दाखवणार आहे इडली पात्रामध्ये. तर एकदम सोपे आणि झटपट होणारे आहेत आणि केल्यानंतर सुद्धा तळल्यावर खूप मोत्यासारखे फुलतात आणि झटपट होतात. तर आता हे मी शाबूस तांदूळ घेतलेले आहेत. हे रात्री मी स्वच्छ धुवून भिजवून ठेवलेले होते. म्हणजे भिजवताना कसे भिजवायचे, धुवायचे आणि त्याच्यावरती थोडंसं एक इंच तरी पाणी ठेवायचं, म्हणजे ते आपले चांगले मोत्यासारखे असे भिजून येतात बघा, असे मऊ होतात. आणि तुम्ही पाणी नाही ठेवलं तर एकदम कडकडीत असे घट्ट घट्ट राहणार. तर हे आता चांगले बघा मोत्यासारखे फुलून आलेले आहेत. त्याच्यामध्ये आता मी मीठ घालून घेते चवीनुसार. असे मीठ घालून चांगले व्यवस्थित हलवून घ्यायचे. आणि इडली पात्रामध्ये हे तेल लावायचं याला प्लेटीना, पण तेल लावू नये ना, जास्त तेल नाही लावायचं. तेल लावून थोडंसं पुसून घ्यायचं, असं जास्त पण नाही पुसायचं, वर वर थोडं पुसून घ्यायचं, कारण तेलाचा नंतर वास येतो. आणि याच्यामध्ये असे थोडे थोडे घालून घ्यायचे आणि असे व्यवस्थित चांगले पसरून घ्यायचे एकदम प्लेनमध्ये. हे बघा असे पसरून घ्यायचे. आणि इकडे इडली पात्रामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे उकळायला. आणि जास्त वेळ गॅसवर ठेवायचे नाही, एक दोन तीन मिनिटच गॅसवर ठेवायचे आणि लगेच काढायचे. ते असे पसरून असे ठेवायचे. तर मी आता हे सगळे प्लेटी भरून त्याच्यामध्ये वाफवायला ठेवते. ते बघा आपलं दोन मिनटं झालेली आहेत. हे बघा चांगले वाफ असे चिकट हात लावून बघायचं, हाताला चिकटून येत आहेत म्हणजे झालेले आहेत. तर आता मी गॅस बंद करते.
हे लगेच होतात, लगेच वितळतात ते शाबूस तांदूळ. मी आता काढून घेते, दाखवते तुम्हाला. थोडंसं थंड व्हायला द्यायचं, वाफ जायला. ते बघा आता ना मी काढून दाखवते तुम्हाला. हे बघा असे काढून घ्यायचे. मग तेलाला मी थोडंसं ताटाला तेल लावलेलं आहे, असे काढून घ्यायचे. हे तुम्ही सुकल्यावर तळले ना तर खूप मोत्यासारखे मस्त लागतात खायला पण. ह्याची टेस्ट गंजीच्या पापडची आणि ह्याची टेस्ट वेगळीच लागते. ह्याची टेस्टच खूप छान लागते वाफेवरच्या पापडाची. हे बघा असे लगेच येतात आणि हे झटकीपट होतात, त्याच्यामुळं एकदम सोपी पद्धत आहे. थंड झाले की असे पटापटा निघतात पापड. हे बघा, हे बघा किती सुंदर झाले. आणि हे सुकताना पण एका दिवसात सुकतात, ह्याला टाइम लागत नाही सुकायला पण. ते हे बघा शाबूस तांदळाचे पापड सुकलेले आहेत, दोन दिवस सुकवले त्यांना, तर आता मस्त झालेले आहेत घट. चांगले सुकवायचे कारण मग आपले बरेच दिवस पापड व्यवस्थित राहतात. तर आता मी इकडं कढई ठेवलेली आहे, तर कढईमध्ये आता तुम्हाला मी तळून दाखवते कसे फुलतात बघा. तेल तापलेलं आहे, एकदम मोत्यासारखे मस्त फुलतात बघा. प्रत्येक साबुदाणा हा मस्त फुलून येतो आणि खायला चवीला आहे ना खूपच छान लागतात. म्हणजे जे आपण गंजीचे पापड करतो ना त्याच्यापेक्षा हे भारी लागतात, ओरिजिनल शाबूस तांदूळ खाल्ल्यासारखं. तेल तेल तापवून घ्यायचं चांगलं आणि त्याच्यामध्ये घालून घ्यायचं.
हे बघा, प्रत्येक शाबूस तांदूळ असा मोत्यासारखा दिसतो आणि मस्त असे फुलले जातात. हे बघा, आणि खुसखुशीत चांगले लागतात एकदमच. तर तुम्ही नक्की पापड करून बघा, याला काही वेळ लागत नाही, झटकीपट होतात. रात्रीचे शाबूस तांदूळ भिजवले की सकाळी पटापटा होतात आणि इडली पात्रामध्ये तर लगेच होतात. ज्यांच्याकडे इडली पात्र नसेल ते वाट्यांमध्ये, डिशमध्ये पण वाफवून घेऊ शकता, चाळणीमध्ये, जसे आपण मोदक उकडतो तसं. ते बघा किती सुंदर दिसतंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.